शेतकरी आहात, तुमच्याकडून त्यांना काय फायदा आहे? तुम्ही जर तुमच्या राहिलेल्या पैशातला अर्धा वाटा त्यांना कबूल केला असता तर तुमचे पैसे काढून दिले असते. तुम्ही का नाही कबूल केला अर्धा वाटा? असू द्या ताई, आम्ही पण ऐका, तुम्ही गेले चार आठ दिवस सोशल मीडिया पाहत असाल तर आम्ही ओपन चॅलेंज दिलंय. सभापती इथं या, आम्ही जर चुकीचं बोलतोय ना, या माझ्या तमाम शेतकऱ्यांच्या समोर तुमचं म्हणणं मांडा. ताई, तुम्ही विश्वासावर बोललात. शेतकरी बांधवांनो, महिला भगिनींनो, ताई विश्वासावर बोललेत, पण विश्वास आणि काळे, विश्वास आणि काळे आणि गाळे लांब लांब पर्यंत संबंध नाही. शेठ, आपण म्हटला त्या ठिकाणी पन्नास हजार, अडीच लाख, त्या छोट्या रकमेत खेळत नाहीत काळे साहेब. केम्ब्रिजमध्ये ज्या वेळेला माणूस ॲडव्होकेट होतो, प्रामाणिकपणे मला सांगा, आपण प्रत्येकजण शेतकरी शेती करतो, काळ्या आईची सेवा करतो, थोडा थोड्याफार प्रमाणामध्ये जोडधंदा देखील करतो. कशासाठी करतो? आपल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या प्रपंचासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. मला सांगा, ह्या केम्ब्रिज रिटर्न काळे साहेबांचा व्यवसाय काय? कशावर पैसे त्यांचे पंचवीस पंचवीस लाख रुपये एका संचालकाला वाटायला? सोसायटीच्या एका एका संचालकाला पंचवीस पंचवीस हजार रुपये वाटायला पैसे आणतात कुठून? काय धंदे आहे त्यांचे? यांचे धंदे एकच, गाळे काढा, काळे धंदे करा, चोऱ्या करा, जमिनी घ्या. शेठ, आपण म्हटलात की तीन संचालक, तुम्ही तीन संचालक नक्कीच नाही, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. कारण त्याचं कारण असं आहे, चार, सॉरी बरं का प्रियंका ताई, चार. त्याचं कारण असं आहे शेतकरी बांधवांनो, चार दिवसापूर्वी गडबडीतली बडबड झाली, गडबडीतली बडबड आणि त्या बडबडीत एक पत्रकार परिषद झाली, त्याच्यात देखील आमच्या पत्रकार बांधवांवर त्या दिवशी हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. काल आमच्या संचालकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. अरे इतकी मोगलाई माजली तुमची, गुंड पाळता तुम्ही, कुठं नेऊन ठेवलाय जुन्नर तालुका बाजार समितीच्या माध्यमातून? लाज वाटू द्या, लाज. चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर वागणार असाल तर ज्या शेतकऱ्याने तुम्हाला डोक्यावर घेतले तो शेतकरी तुम्हाला पायाखाली घातल्याशिवाय राहणार नाही. दादांचं म्हणणं काय आहे शेतकरी बांधवांनो, महिला भगिनी, दादांचं म्हणणं आहे की तुम्ही अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाला जी दहा एकर जमीन घेतली, तिला पावणे दोन कोटी रुपयाचं स्टॅम्प ड्युटी घातली, ती जमीन स्वतः संजय काळ्यांनी पंचवीस कोटीलाच घ्यावी, उरलेले पैसे दादांना आम्ही गोळा करून देऊ बाजार समितीला. समजून घ्या दादा, पंचवीस कोटीला नाही ते पाच कोटीला सुद्धा घेणार नाही, हे ध्यानात धरा. आणि म्हणूनच म्हणलं रामभाऊ दादा म्हणजे बाजार समितीच्या बातलीचं सगळं भांडवल दादाकडे.
ते अशासाठी आहे. दादा तुम्ही म्हटलेत ही बाजार समिती शेतकऱ्यांची नाहीये, ही बाजार समिती फक्त एका माणसाने त्याच्या स्वतःसाठी तयार केलेल्या लाभार्थ्यांची आणि गाळे कंपनीचीच आहे. कंपन्यांनी खूप चांगलं काम केलंय. कालच्या श्रीराम भाऊंच्या आमच्या बाईटमध्ये म्हणजे टोमॅटो मार्केटचे जनक आदरणीय श्रीराम भाऊ गाडवे यांच्या बाईटमध्ये काल त्यांनी सांगितलं, वीस वर्षापूर्वी शीतगृहाची निर्मिती केली असती तर माझ्या शेतकऱ्यांचे शंभर कोटीचे द्राक्ष त्या ठिकाणी खराब झाले नसते. असा असा विचार जर केम्ब्रिज रिटर्नचा झाला असता तर आज ही वेळ आमच्या शेतकऱ्यांवर आली नसती. बाबा आपण म्हणालात की आपण शंभर टक्के त्या ठिकाणी पॅनल जे केलं होतं त्यांना सोडूनच केलं होतं आणि त्यांचं नशीब या वेळेला थोडंसं चांगलं. एक सोसायटी तेरा मतांची फक्त जर कधी आपल्या पॅनलला प्रामाणिकपणे मतदानाला उभी राहिली असती ना तर हे आज दिवस आपल्याला बघायला मिळाले नसते. आपले सात ते आठ संचालक बारा मतांनी, पाच मतांनी, दोन मतांनी, तीन मतांनी गेले आहेत. आणि अशी परिस्थिती म्हणून आदरणीय काळे साहेबांना माहिती झालंय की मागच्याच वेळेला आपली कानावरून गोळी गेलेली आहे, पुढच्या वेळेला आपण कोणत्याही भावात बाजार समितीत येत नाही. आणि म्हणून काय खाता येईल, जसं खाता येईल तसं खाण्याचं काम त्या ठिकाणी काळे साहेबांनी चालू केलेलं आहे. या या ठिकाणी आपण बोललात की जे चौदा संचालक आहेत त्यांची परिस्थिती अशी आहे, खाजगीत प्रत्येक जण बोलतो, बहुतांश सत्तर टक्के काय बोलतात, चुकीचंच झालंय बरं का, चुकीचंच झालंय बरं का. अरे पण चुकीचं झालंय तर इथं ये ना, सामील हो, तिकडे खाजगीत नको बोलू. युटर्न घेतात, संतोष दादा म्हणतात युटर्न घेतात, युटर्न. आणि ही मंडळी ज्या पद्धतीने संजय काळे साहेबांचा या केम्ब्रिज रिटर्नचा आपल्याला फायदा व्हायला पाहिजे होता, मग तरुणांना फायदा व्हायला पाहिजे होता. मी आज जाहीर या ठिकाणी आवाहन करतो की या बाबाने याच्या सभापती पदाच्या कार्यकाळामध्ये एक जरी नाविन्यपूर्ण उपक्रम या बाबाने राबवला असेल तर तुम्ही म्हणाल ते म्हणाल त्या वेळेला म्हणाल त्या ठिकाणी त्या बाबाच्या पायावर डोकं द्यायला तयार आहे आपण. एक गोष्ट करू शकत नाही. अरे श्रीराम दादा सारखा माणूस एकटा त्या वेळेला नडला आणि श्रीराम दादा नंतर दादा आता नडायला हेच तिघ चौघ सापडलेत, नडणारा माणूसच नाही. सगळे गेले का मॅनेज होत्यात, सगळे गेले का मॅनेज होत्यात, मॅनेज व्यवस्था झाली आहे. माऊली दादा तुम्ही म्हटलात की या सभापतीला बाजार समिती चालवायची नाही तर एक कन्स्ट्रक्शन कंपनी चालवायची. शेतकरी मित्रांनो, शेवटचं भाषण आहे, ऐका. यांना एक कन्स्ट्रक्शन कंपनी चालवायची आहे, ती याच्यासाठी की संजय काळेंनी मला आता एका शेतकऱ्याचा फोन आला, मी घेतला आता तुमच्या समोर. त्या शेतकऱ्याने सांगितले आणि कॅलिफोर्नियाला घर घेतले. बाबा बाबा पैसे आपले, घर त्याचं कॅलिफोर्नियाला आहे, हा कधी जाईल, जायच्या आत याला थांबवलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट ताई मला तुम्हाला आट- जाणीव करून द्यायची आहे. ज्या तारखेला ताई या बाबाने अंधारात खरेदी खत केलंय त्याच तारखेला यांनी येडगाव ग्रामपंचायतला एक पत्र लिहिलंय. येडगाव ग्रामपंचायतने या ठिकाणी ताई बाजार समितीला पत्र लिहिलं की आम्ही जागा द्यायला तयार आहे. या बाबाने येडगाव ग्रामपंचायतला पत्र काय लिहिलं, तुमची सर्व संपूर्ण सगळीच्या सगळं गायरान घ्यायला आम्ही तयार आहे. आपण तरी तयार होऊ का? लबाडा करताय.